यानंतर थेट अंतरवाली सराटीत जाऊया. जरांगे पाटलांची पत्रकार परिषद सुरू आहे.
मग आम्ही नाही मग वर्षात दाखवा बरं एक शब्दाने दुखिले गरीब धनगराला आणि धनगरात नेत्याला ते भंगारा धावण्याचं बसलंय तिकडे, ते येवल्यात दलिंदर पायदा असती कुठली आणि दीडशे ते परळीवाला गाड्या देतं एखादी बार, त्याच्या जीवावर इथं आमच्यात मारा मारायला होतो धनगरात आणि मराठ्यात. आम्ही कच्ची ताकद आहे आमची, पन्नास पंचावन्न टक्के आम्ही एकटे आहेत मग या राज्यात. आम्ही नको नको म्हणतो तुम्ही बार बार काड्या करणार. आता धनगरांना एक कळालं ते लय चांगलं झालं की मराठ्याच्या जरी मराठा ओबीसीत आरक्षण मागत असला, धनगर जरी ओबीसीत असला तरी धनगराचा वेगळा प्रवर्ग आहे. धनगराला सेपरेट आरक्षण दिलेलं आहे, वेगळा सातबारा आहे त्यात, त्यात कुणीच येऊ शकत नाही. आणि ते त्यांचे उशिरा व्हायला लक्षात आल्यामुळं ते आता म्हणालेत उगाच फुकट भांडण मराठ्याची कधी घ्यायचं नाही. हा, मराठ्यांनी विरोध केल्यावर तुम्ही आमच्या अंगावर आहे. मी सरळ सांगतो, आम्ही जर म्हणलो का धनगर लिस्टीतून आरक्षण द्यायचं नाही मग तुम्ही आमच्या विरोधात, आम्ही जर तुमच्या आंदोलनाला विरोध केला मग तुम्ही आमच्या विरोधात. आम्ही तुम्हाला काही बोलत नाही, तुम्ही बळच अंगावर येता म्हणजे ही कोणची भाषा आहे? तिकडं ताकद लावा ना पंढरपूरला, ते ते लेकरं बसलेत ना, मराठी तुमच्या मागे आहे, ते ताकदीने ते नाही. आणि इकडं उलटं भांडण विकत घ्यायला निघायचं कुंकडे, आणि इकडे ते चिखळा चिगळी लावून त्याच्या दोन जातीत भांडणं लावून व्हायचं मोकळं. भांडणं कसं काय लागते? मी इतके दिवस होऊन दिलं नाही तुम्हाला, आज पहिल्यांदा सांगतो मी. वडीतून डायरेक्ट रस्ता आहे पलीकडे पंढरपूर याला अंबडला जायचं असलं तर डायरेक्ट रस्ता आहे. आम्हाला जर आम्ही खुनशी असतो मुद्दाम कुठं नाही करायचं, आम्ही मधून गाडी घातली असती, कारण तो रस्ता आहे, तो रस्ता आहे. पण नजर चुकी ना एखाद्या जर धक्का लागला तर म्हणत असतात मराठ्याच्या गाडीत मुद्दाम धनगराला धक्का लावला म्हणत असते. म्हणून सरळ गाडी आणखी तेरा महिन्यात घातली नाही मी. गाडी पोलाच्या खालून घालून इकडून पंपाकडून घालतो अशी, आणि मग अंबडला नेतो. का की आम्हाला एकमेकाच्या अंगावरती नाही जायचं. जायचं म्हणलं ना मग तिथं मागं पुढं सरकत नसतो मग. हा, तसं तुम्ही खुनशेनच वागणार असलात ना मग कुठून मी घालीत असतो आम्ही. आत्तापर्यंत त्यांचं आंदोलन भासलं तर आम्ही पुलाच्या वरून जातो, पुलाच्या वरून नाही जायचं त्यांच्याकडून, नाही धक्का लागला पाहिजे कोणाला. नाही लागला तरी म्हणू शकतात मुद्दाम लागला, गाडी येणार असली तरी मुद्दाम शादी देते नकार जो पोरं जा लांब. एका चार दिवसाचं आंदोलन असतं. आपले संबंध पिढ्यांना पारचेत. आणि माझ्या मतानं धनगराचे आणि मराठीचे महाराष्ट्रात वैरच नाही बुवा, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. माझ्या तर जन्मापासून मला दिसलं नाही. हा, ते ज्या नेत्याला घोडे लावतात ना त्याला आम्ही लावतो, ते त्यांचं ज्याचं पटत नाही ना त्याचं ना आमचं तरी कुठं पटत आहे. पण हे मधीच काय आणलं तुम्ही? आम्ही आरक्षण मागतो कोणचं, तुम्ही भांडणं करता कोणची, हे मधीच काय आणलं तुम्ही मराठा आणि धनगराचं?
ज्याचं आहे त्याचं नाही, बघू ना. आणि समजा तुम्ही असंच करत राहिले आणि उद्या त्याला मग आम्ही बी ठरविलं आता हे ऐकतच नाही, जाऊन धनगराला विरोधच करायचा आता एस टी आरक्षणाला, मग जमन करा किती वाईट वाटेल तुम्हाला, मग किती वाईट वाटेल. मी आज महाराष्ट्रातल्या धनगर बांधवाला सांगतो, हे बघा मायबाप धनगर बांधवांनो, तुमचे जे एक दोन नेते त्यांना समजून सांगा, मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलू नका म्हणा. मराठ्यामुळं आपल्या आरक्षणाला धक्का लागत नाही, फुकट भांडण विकत घेऊ नका. हे गोरगरीब धनगर बांधवांनी तुमच्या नेत्यांना सांगा, कारण आम्ही तुमच्या विरोधात नाहीत, आम्ही तुमच्या आरक्षणाच्या विरोधात नाहीत. आणि आम्ही जरी ओबीसीतलं आरक्षण मागत असलो तरी तुमचा वेगळा परव प्रवर्ग धनगर बांधवांनो, देव जरी आला तरी तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही आमच्यामुळे. तुमचे हे एक दोन नेते फुकट भांडण विकत घ्यायला लागले, त्यांना समजून सांगा की माझी मायबाप धनगर बांधवाला विनंती आहे, बेला फेला म्हणू नका, विनंती करतोय म्हणजे. हा, ते डरन फुरण टाकीत असतात काही जण, ते तसलं टाकायचं नाही. हा, आम्ही विनंती करायलो, तुम्हाला त्रास झालेला आहे, आम्हाला त्रास झालेला आहे सरकारकडून, त्यामुळे तुम्ही ते नेत्याला कसं सांगा, कारण ते छगन भुजबळचं परळीवाल्याचं ऐकून विनाकारण आंदोलनापुढं आंदोलन येऊन बसणं योग्य आहे की? तुम्ही आधी नंतर बसायचं काहीतरी, म्हणून धनगर बांधवाला विनंती. नाहीच ऐकलं आम्ही सुद्धा मग तुमच्या आरक्षणाला विरोध करू शकतो. हो बस, आता आमची पण सहन करायची क्षमता संप.
सरकारशी काय बोलणं सुरू आहे तुमचं? काय बोलणं झालंय कोणाशी किंवा सरकारकडून काही निरोप आलाय?
हालचाली कुठपर्यंत करताय काही माहिती?
हाल झाले तर तेरा महिन्यापासून कोणाचं कुठं काय हालत आहे काही मिळत लागा, त्याला काय करू आम्ही? नुसते हालचाल चालू आहे, पण कवाशी कोणाचं काही हालत आहे त्याला आम्ही काय करू? रात्री तेवढं बोलणं झालंय, बघू काय करते ते, म्हणून सलाईन बी घेतली, काढून बी टाकली. आता शब्द पाळला, बघू एक दोन दिवसात काय कडक होणार या बारेने, कठोर उपोषण होणार. हे तडी एक काय म्हणते ना त्याला, तोडीस तोड होणार एकमेकाला, आता होऊन द्या, तोडीस तोड होणार.
बरं. काय सरकारने आश्वासन दिलं रात्री जे अ, प्रतिनिधी तुमच्याशी बोलले त्यांनी काय
हो करू म्हणलेत, मग आता काय करतात काय, एक दोन दिवसात बघू.
किती दिवसात वगैरे काय? बरं. काय?
आणि फडणवीस साहेबाला म्हणणं आहे आमचं, दोन तीन दिवसात दिली संधी तुम्हाला, राजकीय भाषा बंद केली, नाही जायचं मला राजकारणात, ते पाडापाडी गेली खड्ड्यात, उभा करायचं संपलं, राजकीय भाषा बोलत नाही. तुमचं म्हणणं आहे ना, आता तुम्ही मराठ्यांना आरक्षणच्या सगळ्या मागण्या, कारण मराठा आणि कुणबी एक हे त्र्याऐंशी क्रमांकाला अंमलबजावणी करून टाका, मोकळे व्हा. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करून टाका, मोकळे व्हा. ज्याची नोंद सापडली कुणबीची त्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचा शब्द आहे तुमचा, करून टाका. हैदराबाद, सातारा संस्थान, बॉम्बे गव्हर्नमेंट तिन्ही गॅजेट लागू करून टाका लगेच. सरसकट केस घ्यायचा शब्द दिलेला आहे, सरसकट केसेस मागे घ्या. शिंदे समितीला रात्रंदिवस काम करू द्या. ई डब्ल्यू एस रद्द विनाकारण केलं तुम्ही ते लागू करा.
केंद्रात बी रद्द आहे ते. तुम्ही ज्या मागण्या तुमच्याकडे लिहून दिल्या जातात ते बारबार वाचित बसण्यापेक्षा तुम्ही हे अंमलबजावणी करा. ते राजकारण तुम्हाला लकला काय देणं घेणं नाही मला राजकारणात. मला आणि माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही. आमचं ध्येय होतं आरक्षणासाठी आम्ही मराठा एकत्र आलो होतो आणि आमचं आम्हाचं ध्येय पूर्ण करा. फडणवीस साहेब म्हणून सांगतो, आम्हाला काही गरज नाही राजकारणा फाजकारणात. पण नाही दिलं ना तुम्हाला सांगतो मग आपल्या नावाने बॉम्बलायचा नाही भाऊ. हा इतकं भयानकर त्यांना पोरं मग दोन हजार चोवीसला आणि मग तर तुम्हाला सुधरूनच देणार नाही कोणाला. तुमचं गणितच बिघडून टाकतो का नाही बघा.
ते तुम्ही जे आत्ता म्हणले पाडापाडी आणि उमेदवार देणार नाही, ते थोडंसं क्लिअर करा. म्हणजे तुम्ही तो घेतलेला निर्णय
अहो आता राजकारणात जायचं म्हणजे उभं राहायचं आणि पाडायचं काय राहायला आता क्लिअर करायला.
नाही, पण तो तुमचा जर दिलं नाही दिलं तर ते क्लिअर करा.
आणि मग ते तर सांगितलंच ना, असं काय संधी दिली म्हणतोय फडणवीस साहेबाला मी. ते काय म्हणते तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, तुम्हीच म्हणता पुन्हा सांगता पुन्हा सांगतो. फडणवीस साहेब काय म्हणते, जरांगे पाटील राजकीय भाषा बोलायला लागले, त्यांचा फायदा दुसरा झाला. आता तुम्ही नाही फायदा केल्यावर त्यालाच फायदा होणार ना, उघडच आहे ना. तुम्ही फायदा केला तर समाज उघड्या डोळ्यानं बघतो राव, कोणी फायदा केला त्याचा फायदा होत असतो. इथं सरळ सरळ गणित, या सरपंच काम नाही केलं लोक पाडून टाकी देते सरपंच, काही कामात नाही म्हणते ते, दुसरा आणते. राजकीय भाषा बोलायचं नाही बोलत बंद. आता आरक्षण देणार ना फडणवीस साहेब, मी राजकीय भाषा बंद केली बोलायची, आता आरक्षण देणार ना, सगळं बंद. मला माझ्या समाजात राजकारणात नाही जायचं, मला नाही जायचं, मी तर आज नाही म्हणत, पहिल्यापासून म्हणतो. आता तुम्हाला संधी, मी उपोषण करून संधी दिली असं पहिला माणूस असं साहेब. समाज म्हणतो उपोषण नाही करायचं, फक्त सांगा काय करायचं. एवढा गठ्ठा एक माग असून माज लेवून करीन माणूस, माज लेवून कोणी असता माझ जागेवर. हा डायरेक्ट म्हणला असता तर समाज म्हणतोय ना पाडायला सांगा ना, उभा करायला सांगा, कचा कच पाडतोच नाही तर धना धन निवडून आणतो म्हणतोय ना समाज. फायदा उचलेल ना राव, माझ्या इतका पागल असेल का कोणी? तरी मला समाजाला त्यात नाही न्यायचं, मला नाही जायचं. तरी मी जीव जाळायला लागलो, रक्त जाळायला लागलो आणि पुन्हा संधी दिली का बा मी नुसतं बोललो नाही तर उपोषण करून संधी द्यायला लागलोय की माझा जीव पणाला लावला, मी जीव घना प्रवास सुरू झाला साहेब माझा. हो हे सोपं नाहीये.
तर तुमच्या राजकारणाशी आम्हाला घेणं देणं नाहीये असं यावेळेस जरांगे पाटलांनी म्हटलं. आमचं आरक्षण आम्हाला द्या असं देखील जरांगे पाटील म्हणतायत. राजकीय भाषा बंद केली तर आता आरक्षण द्या असं म्हणत यावेळेस जरांगे पाटील यांनी फडणवीस यांच्यावर निशाणाही साधलाय.